नमस्कार, मी अमोल गावडे. मला ज्या कमेंट येतात त्यामधून मला अजून म्हणजे भरपूर कमेंट अशा येत आहेत ज्या विषयावर तो विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे. तो विषय म्हणजे वेबसाईट चांगली की वाईट, वेबसाईटवरती अर्ज भरायचा की नाही भरायचा, असं बऱ्याच लोकांनी प्रश्न मला केले. मला व्हॉट्सअपला तसे मेसेज पण आहेत आणि त्याशिवाय मला कॉल करून पण हाच प्रश्न विचारला जातो जास्तीत जास्त वेळा. तर लोकांना एकच सांगतो की तुमच्या मताने तुम्ही ठरवू शकता की नक्की काय करावं. उदाहरणार्थ तुम्ही सुरक्षित वेबसाईटवरती जायला पाहिजे. सुरक्षित वेबसाईट म्हणजे काय, जी कुठली वेबसाईट जास्त स्वार्थ न ठेवता, कुठलाही स्वार्थ न ठेवता काम करते अशा संस्थेच्या वेबसाईटकडे जायला हरकत नाही तुम्हाला. पण आपण कुठे वळतो, जिथे पैसा प्रचंड प्रमाणात खर्च होतो आणि पैसा जिथे कमवला जातो अशा वेबसाईटकडे वळतो. त्याचं कारण काय, कारण तेथे आपल्याला जास्त प्रोफाईल पाहायला मिळतात. पण तेथे तुमचं लग्न होतं का? लग्न क्वचित कोणाची तरी जुळत असेल, शक्यतो जमत नाहीत. अशा वेबसाईटवरती लग्न जमत नाहीत. तिकडे तुम्हाला प्रदर्शनाला ठेवलं जातं, तुम्ही फक्त एक शोपीस असता तिथे, तुमचं लग्न तिथे जमत नाही. आता तुम्ही म्हणाल अमोल गावडे मूर्ख झाला आहे, वेडा झाला आहे, तर तुम्हाला उदाहरण सांगतो. हे लोक किती बिझनेस करतात. मी कोणाचं नाव घेतलं आहे का? नाही, मी कोणाचंही नाव घेतलेलं नाही आहे. मी फक्त एवढं सांगतो की तुम्ही ज्या मोठ्या मोठ्या साईटवर तुम्ही अर्ज भरता तुमचा, त्यावेळी काय होतं ते मी तुम्हाला सांगतो आहे. मी कोणाचंही नाव घेतलेलं नाही. तर तिथे काय होतं, तुम्ही जेव्हा अर्ज भरता, तुम्ही तुमच्या लग्नासाठी विश्वासाने जो अर्ज भरता तो अर्ज लाखो लोकांना दिसतो. जे तुम्ही मला सांगता की वेबसाईटवर अर्ज भरल्यानंतर दिसेल, तर असं काही होत नाही. ज्याला पाहिजे त्याला दिसतो, कळलं ना? ज्याला पाहिजे त्याला दिसतो. आणि माझ्या ज्या साईड आहे, माझी जी साईड आहे त्या साईडवरती फार कमी लोकं आहेत. एकतर माझी साईड नवीन आहे आणि दुसरी गोष्ट जे आहेत ते खरेखुरे लोकं आहेत माझ्याजवळ. खरेखुरे म्हणजे काय, फ्रॉड लोकं नाहीत. मुळात आधी अर्ज भरणंच कठीण आहे, तिथे फ्रॉड लोकं माझ्याकडे येणार पण नाहीत.
हे एक झालं. दुसरी गोष्ट, जर चुकून आलाच, जर एखादी व्यक्ती माझ्या साईडवर फ्रॉड आली तर ती तुम्हाला डायरेक्ट मेसेज करू शकते, तुमचा नंबर घेऊ शकत नाही जरी त्याने पेमेंट केलं तरी. पण मी पेमेंट घेतो आहे का? नाही, मी पैसे घेत नाही आहे. कळलं ना? मी कोणाचकडून पैसे घेत नाही आहे साईडवरती, फक्त साईडवरती. हां, हे लक्षात ठेवा, फक्त वेबसाईटवरती मी पैसे घेत नाही. मी पैसे घेतो, मी जी पर्सनल कामं करतो त्याचे पैसे मी घेतो आहे, माझी मेहनत मी घेणार, पण वेबसाईटवरती मी पैसे घेत नाही. वेबसाईट पूर्णपणे फुकट आहे. तुमचं लग्न झाल्यानंतर तुम्ही स्वतःच्या हाताने तुमचा बायोडाटा डिलीट करायचा आहे. कळलं ना? एवढं फार सोपं आहे, काही टेन्शन नाही. मला कळणार पण नाही तुम्ही कोण कोण लोकं फायदा करून घेताय, कोण कोण काय काय करतं आहे, मला काही माहिती नसतं. मात्र त्यासाठी तुमची पूर्ण माहिती भरा, तुमचा छानसा फोटो भरा, समोरच्याला आवडलं तर तो तुम्हाला रिप्लाय देईल, हे लक्षात घ्या आणि तरच तुमचं लग्न होणार आहे. इथे कोणी मध्यस्थ नाही, कोणी काय नाही आहे. इथे ही वेबसाईट खर्च मी केला आहे, तुम्ही एन्जॉय करायचं. माझा त्रास वाचावा म्हणून हा खर्च केला आहे. आता इतर वेबसाईटचं बोलूया. इतर वेबसाईटवरती काय होतं, तुम्ही जेव्हा अर्ज भरलात, समजा तुम्ही लग्नाच्या आत तुम्ही अर्ज भरलात साईटवरती, अर्ज भरल्यानंतर तुम्हाला लाखो स्थळं दिसतात, भरपूर स्थळं दिसतात. माझ्याकडे तितकीच स्थळं दिसत नाहीत. आता ही लाखो का दिसतात ते नंतर मी सांगणार आहे पुढे, ती काय असतात ते सगळं मी नंतर सांगणार. पण आता एवढ्यात आपण एवढंच बघूया की आपण अर्ज भरला आणि लाखो प्रोफाईल आपल्याला दिसत आहेत. कळलं ना? लाखो प्रोफाईल दिसत आहेत. मग एक विचार करा, लाखो प्रोफाईल दिसत आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला काही फोटोज आवडले किंवा काय आवडलं XYZ, त्यासाठी तुम्ही पेमेंट केला त्यांच्याजवळ, जे काय असेल ते आपण पकडूया 2000 पेमेंट केलात, फक्त 2000 पकडूया. 2000 पेमेंट केलात, तुम्ही काय केलात, तुम्ही त्या 2000 कसे संपवलात, ते 2000मध्ये काय केला तुम्ही, जे जे चांगले फोटो दिसले तिथे तुम्ही क्लिक मारलात, तुमचे पैसे तुम्ही संपवून टाकलात. तुमचे पैसे संपल्यानंतर तुम्हाला पुढची माहिती दिसत नाही, जे कोणाचे नंबर पाहिजे ते दिसत नाही. आम्ही नंबर देतोय का? नाही, आमच्या साईटवरती नंबर कोणाचेच मिळत नाही, ॲड्रेस कोणाचा मिळत नाही. पण त्या वेबसाईटवरती मात्र नंबर आणि फोन नंबर आणि ॲड्रेस मिळतो. कळलं ना? <clears throat> ते का मिळतो? कारण त्यांचा फक्त पैशाशी संबंध असतो, त्यांना फरक पडत नाही समोरच्याचं काय होतं आहे, ह्याच्याशी त्यांचं देणं घेणं काही नसतं. आणि आमची जी साईड आहे त्या साईडवरती आम्ही एवढी काळजी घेतली की कुणाचं नुकसान होऊ नये, आणि जे नुकसान होतं ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच होऊ शकेल. कारण काय, तुम्ही कोणाला नंबर शेअर करताना काळजी घ्या.
<clears throat> हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं, प्रत्येक वेळा सांगतोय मी की जेव्हा जेव्हा साईटचा विषय येतो तेव्हा तेव्हा मी सांगतो की काळजीपूर्वक नंबर शेअर करा. नंबर शेअर करायला आम्ही सांगितले नाहीत, आम्ही फक्त सांगतो चॅटिंग करा, चॅटिंग करा, समोरच्या व्यक्तीची खात्री करा आणि खात्री करून नंतर नंबर शेअर करा. पण तुम्ही ते करायला तुम्हाला वेळ नसतो, तुम्हाला खूप घाई असते. असं वाटतं की आज आपण हळद लावूनच बसणार आणि उद्या आपलं लग्न आहे, ह्या स्पीडने आपण जातो आणि फसतो. मग तसं करायचं नाही आहे, आपल्याला लग्न करायचं आहे, कायमस्वरूपी लग्न करायचं आहे, एवढा विचार करा आणि त्या पद्धतीने चाला. आज एवढे वर्ष तुम्ही थांबलात ना, मग थोडासा वेळ काढा आणि थोडं चॅट करा. समोरील चित्र किती सुंदर आहे हे पाहण्यापेक्षा त्याचे विचार काय आहेत, त्याची पोझिशन काय आहे हे याचा विचार करा आणि मग तुम्ही त्या भानगडीत पडा. त्या व्यक्तीला तुम्ही ब्लॉक पण करू शकता. हे आमच्या वेबसाईटवरती सगळे सिस्टीम आहे. ब्लॉक करू शकता, फ्रेंड रिक्वेस्ट पाठवू शकता, फ्रेंड लिस्टमध्ये टाकू शकता, सगळे ऑप्शन आहेत. फक्त आमच्याजवळ कोणाचा फोन नंबर दिसत नाही. तुम्ही चॅटिंग करू शकता फुकटमध्ये, तुम्ही त्याला पाठवलं उत्तर त्याला मिळतं, त्या पार्टीने डायरेक्ट पाठवलं तुम्हाला मिळतं, तुम्ही एकमेकांना नंबर शेअर करू शकता. थोडा वेळ लागतो पण खात्रीपूर्वक होतं, फालतूगिरी इथे कुठेही नाही. सगळ्यांनी जर प्रामाणिकपणे जर साईडवर चिकटून राहिलं तर प्रत्येकाची लग्न जुळणारच. आता दुसरं त्या साईडचं बोलूया. त्या साईडवरती काय होतं, तुम्ही अर्ज भरलात, त्यांच्याजवळ पैसे भरलात, तुम्ही पैसे भरल्यानंतर जे जे चांगले चांगले फोटो दिसले त्या फोटोवरती तुम्ही क्लिक मारलात आणि तुमचे पैसे संपवून टाकलात. त्याच्यानंतर तुम्हाला पुढे काय दिसत नाही, मग तुम्ही पुन्हा पैसे भरता, अन्यथा नाही भरत. समजा नाही भरलात तरीसुद्धा त्यांना फायदा आहे. तो कसा, तर तुम्ही अर्ज जो भरला आहे, तुमचा फोटो खराब असू देत, तुमचं जे काय प्रोफाईल आहे ते खराब जरी असेल तरी त्यांच्याजवळ जी स्थळं असतात ती लाखोच्या घरात असतात. त्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला पाहणारे फक्त 50 पकडूया, पाहणारे 50 समोरील पार्टी म्हणजे वधू किंवा वर, त्यांनी तुम्हाला पाहिलं, त्या 50 जणांनी तुमच्यासाठी फी भरली. लाखोमध्ये फक्त 50 जणांनी तुमच्या प्रोफाईलसाठी पैसे भरले. फी आहे किती, 2000 रुपये. आता 2000 प्रमाणे 50चे झाले किती, 1 लाख रुपये. तुमच्या एका प्रोफाईलवरती त्यांना 1 लाख रुपये मिळाले. हिशोब खरा आहे? कोणाला सुटत नसेल वही आणि पेन घ्या आणि लिहून काढा.
त्यांच्याजवळ किती असतात प्रोफाईल? लाखो असतात. ते लाखोचं गणित तुम्ही सावकाश मारा, कारण तो गणित करायला वेळ लागेल. एका प्रोफाईलचं मी सांगतो आहे, एका प्रोफाईलमध्ये आपण काय करतो, भूलभुलैया आहे. भूलभुलैया म्हणजे काय, जेवढा पैसा पेरतो तेवढा पैसा उत्पन्न होतो. उदाहरणार्थ काय, आपण ते लोक प्रचंड श्रीमंत असतात, पैसा गुंतवायचा असतं त्यांना आणि ते गुंतवला तर तेवढा रिपोर्ट त्यांना मिळतो. रिपोर्ट मिळतो म्हणजे काय, तेवढी स्थळं त्यांच्याजवळ येतात. पण होतं काय, चांगलं बघायच्या नादात आपलं लग्न आपण विसरून जातो. लग्न होत नाहीत तिथे, लग्न होत नाहीत. कारण काय, तिथे लिमिटेड ऑफर असते. लिमिटेड म्हणजे काय म्हणतात त्याला, मॅसेज लिमिटेड असतात, म्हणजे एक मर्यादा असते, या महिन्यापर्यंत मोफत. मोफत म्हणजे काय, पॅकेज दिलं असतं, व्हॅलिडिटी असते. तुम्ही पैसे भरलेले असता, 2000 भरले समजा, तर 3 महिने ते पॅकेज असतं. 3 महिन्यामध्ये 30 कॉन्टॅक्ट असतात समजा, आपण पकडूया 30 कॉन्टॅक्ट असतात. मग 30 कॉन्टॅक्ट नंतर 31वा कॉन्टॅक्ट आपल्याला दिसत नाही. तुम्ही ती 30 कॉन्टॅक्ट एका दिवसात पण संपवू शकता किंवा 3 महिन्यात संपवू शकता. 3 महिने झाले की तुम्ही जरी 2 कॉन्टॅक्ट घेतला तरी तुमचं पॅकेज फुकट जातं. असा त्यांचा तो प्लॅन असतो, अशी सिस्टीम असते त्यांची. मग आता एक विचार करा, आपण काय करतो, आपण चुकीच्या ठिकाणी क्लिक मारतो, आपलं पॅकेज संपवून टाकतं. तसं त्या समोरच्या पार्टीने 50 जणांनी तुमच्यासाठी फी भरली, त्यांना तुम्ही नकार देता आणि त्या 50 जणांचे पैसे पण फुकट गेलेले असतात. याच्यात फायदा कोणाचा आला? मॅट्रोमनी जे बसले आहेत टॉप लेवलचे लोक, त्यांना पैसा मिळाला. एका दिवसाला ते मोठमोठ्या चॅनलवरती जाहिरात लावतात, त्याचा खर्च लाखोच्या घरात आहे. विचार करा, एका दिवसाला ते लोक लाखो रुपये जर पेरतायत तर त्यांचं इन्कम किती असेल याचा अंदाज तुम्ही बांधू शकता. आणि मी स्वतः माझं स्टेटमेंट बँकेचं दाखवू शकतो. माझं इन्कम केव्हा 50 रुपये असतं दिवसाचं, तर केव्हा 150, 200, नाहीतर 1500 जास्तीत जास्त, इतकंच इन्कम आहे. का? कारण लोक आम्हाला वेळ देत नाही, आम्हाला फक्त चॅटिंग करण्यात गुंतवतं लोक. मग एक विचार करा, याचा फायदा तुम्हाला होणार का? नाही होणार. तुम्ही कोणाकडे यायचं, माझ्याकडे या असं म्हणत नाही, पण अभ्यास करायला हरकत नाही आहे. अभ्यास करा, अभ्यास करा, समोरची व्यक्ती खरंच काम करते का, आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला चुना लावणारे लोक आवडतात, कारण त्यांच्याकडे दाखवायला प्रचंड असतं. दाखवणं महत्त्वाचं नाही, होणं महत्त्वाचं आहे. आपलं लग्न होणं महत्त्वाचं आहे. आता एक विचार करा, तुम्ही म्हणाल मी फुकट देतो, फुकट देतो मग मला फायदा काय? तर तुम्हाला एक सांगतो, मी जरी फुकट देत असलो, फ्रीमध्ये स्थळ देत असलो, तरी काही लोक माझ्याजवळ पे करणारे असतात. माझ्याजवळ काही लोक पे करणारे असतात आणि त्यांना मी त्यांचं काम घेतलेलं असतं, त्यांचं काम मी करतो.
ते मी पर्सनल काम करतो आणि पर्सनल काम करतो त्याची मी मजुरी घेणार. मी रिकामटेकडा नाही आहे, तुमचा नातेवाईक नाही, त्याच्यामुळे मला त्याचे पैसे मिळाले पाहिजेत. मी माझ्या कष्टाचे पैसे मी घेणार. जरी मी बोललो जरी नुसता तरीसुद्धा त्याचे पैसे मी घेणार. मी बऱ्याच लोकांना मी सांगतो माझ्याशी रिकामटेकडं बोलायचं आहे, ठीक आहे, मी फोन स्विच ऑफ करतो, मी बोलतो तुमच्याशी, मला अमुक अमुक रक्कम द्या, गप्पा मारणार, तुमच्याबरोबर एन्जॉय करणार, एवढी रक्कम द्या मला. एवढं पण मी कंटाळून सांगतो का, अरे मी व्यस्त आहे. हे फ्री फ्री सांगतो, तिथे मला प्रचंड मेसेज येतात आणि ते प्रचंड मेसेजची उत्तरं मला द्यावी लागतात. दिवसाला विचार करा किती मेसेज येत असतील आणि त्या सगळ्यांची उत्तरं मला प्रामाणिकपणे द्यावी लागतात. केव्हा केव्हा कंटाळतो मी, एवढा व्यस्त आहे, रिकाम टेकडासारखं काम करतो मी, रिकाम टेकडा, इन्कम शून्य. एक विचार करा, एक एवढं जर मी करतोय तर त्याचा फायदा घ्या. साईडवरती जा, आवडलं तर पुढे जा, नाहीतर डिलीट करून टाका अर्ज. तुम्ही करू शकता, फार सोपं आहे. तुमचा डेटा कुठे चोरीला जाण्याची शक्यता नाही आहे, कारण मुळात आधी तुमचा नंबर कोणाला दिसत नाही. तुम्ही जर कोणाला नंबर दिला तर दिसतो आमच्या साईडवरती, बाकीच्या साईडवर तसं नाही आहे. हे लक्षात घ्या. लोक कसं थकवतात याचा विचार करा आणि वाटलं तर शेअर करा, नाही वाटलं शेअर करू नका. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करू शकता, नाही आवडला तर तसं सांगा, कमेंट करा, गावडे तू तोतिया आहेस, तुझं लेक्चर आम्हाला आवडत नाही, बिंदास सांगा, मला चालतं. आणि मी तुमची कमेंट डिलीट अजिबात करणार नाही, कारण ते सुद्धा मला पाहिजे. मला कळू देत माझं कुठे चुकतंय, जेणेकरून मला माझी चूक सुधारता येईल. आणि एक लक्षात घ्या, मी एकटा इथे काम करतोय, त्यामुळे तुम्हाला जो म्हणजे वेळ द्यायला पाहिजे तितका वेळ मी एकटा देऊ शकत नाही. आणि जर माणसं ठेवली तर त्यांना विशिष्ट पगार द्यावा लागणार आणि तो पगार मी देऊ शकत नाही, कारण मी स्वतः लॉसमध्ये आहे, त्यामुळे मी पगार तितका देऊ शकत नाही. एवढा लक्षात घ्या आणि मला तेवढं सहकार्य करा. पटापट लोकांनी फोटो आणि बायोडाटा पाठवा, तुमचंच भलं होणार आहे. ओके, धन्यवाद.